Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
गटतट बाजूला ठेवून मोहरम सण साजरा करावा, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे. नागठाणे येथे मोहरम सणानिमित्त बैठक. उद्यापासून सुरू होणारा मोहरम सणानिमित्त गटतट बाजूला ठेवून सण शांततेत पार पाडण्याचे आवाहन भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले. नागठाणे तालुका पलूस येथील मुस्लिम बांधवांना मोहरम सण शांततेत पार पाडण्यासाठी नियोजन बैठकीत ते बोलत होते. माजी डेप्युटी सरपंच झाकीर लांडगे यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांचा सत्कार शाल बुके देऊन करण्यात आला, तर पोलीस पाटील यांचा सत्कार माजी सरपंच महबूब मुलानी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समस्त मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. भगवान पालवे पुढे म्हणाले, भिलवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जवळपास प्रत्येक गावामध्ये मोहरमचा उत्सव साजरा केला जातो. यानिमित्त पंजाची स्थापना करून धार्मिक विधी केले जातात. अनेक ठिकाणी मोठ्या मिरवणुका निघतात. हिंदू मुस्लिम बांधवांकडून हा उत्सव साजरा केला जातो. तसेच प्रत्येकाने आपल्याकडून इतरांच्या भावना दुखावतील असे वर्तन न करता शांततेत हा उत्सव साजरा करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
त्यामुळे त्या पद्धतीने हा सण साजरा व्हावा अशी प्रशासनाची, आमची सर्वांची इच्छा आहे. कुठंतरी गटतट करून कुठंतरी चुकीचं दूषित वातावरण होईल. काही गोष्टी माझ्या थोड्याशा कानावर आल्या होत्या, म्हणून मी इथं आलोय खास करून. म्हणून मी विचारलं अगोदर की कोणाला माहिती आहे काय. तर पहिली गोष्ट अशी की हे हा काय आनंदाचा सण नाही. आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या धर्मगुरूंना असेल, आपल्या ज्यांना आपण मानतो त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी, त्यांचा शोक व्यक्त करण्यासाठी आपण हा सण एक येऊन साजरा करतोय. त्यामुळे सर्वांनी एकत्र यावं, कुठलाही वाद विवाद न होता हा सण साजरा करावा अशी आमची सूचना असेल. ज्या ठिकाणी आपण पंजे बसवतोय, तुमचे नाल असेल, पंजा असेल, निशाण असेल, त्या ठिकाणी चोवीस तास तुम्ही दोन ठिकाणी तुम्ही सांगता बसवला जातोय, तर दोन ठिकाणी तुमचे चोवीस तास तिथं लोक तुम्ही नेमून देणार, स्वयंसेवक कोण असतील ते, तर ते तिथं हजर असले पाहिजे. नाहीतर कोणीतरी गेला की तिकडे एखादं जनावर येतं, कुठंतरी आपण आणखी काहीतरी घटना घडते आणि त्याच्यामुळं मोठं काहीतरी होऊ नये याची खबरदारी घेणं आपलं काम आहे. त्यामुळे आपण तिथं कायम उपस्थित असणं, चोवीस तास तिथं तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा म्हणतोय.